आम्ही बेइज्जत नाही पळा.
निघ निघ निघा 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 निघा.
चप्पल मारू नका.
इतकं फिरलो पण रूमच भेटा ना आपल्याला तर.
मग काय करते, जरा सावलीत या ना.
दोन चार जण दोन चार जणांना विचारलं, नाही नाही दारू मी पित होतो, पण मला काय रूम मध्ये पाहिलं होतं का? पण तू असे ना पसार आवडत नाही लवकर. बाटल्या बुटल्या होत्या ना मावाल्या दारूच्या, त्या लपून ठेवायच्या.
हो मला आवरायला कंटाळा येतो, तुम्हाला माहिती आहे ना.
काय कंटाळा तुला माहिती आहे ना आपल्या नवऱ्याला नंबर आहे दारूचा.
मग आता मग मला मिसरीच आहे, मग मी धुत नाही का?
मग तू कुठे पाचा पाचा पिचकारी मारायची असेल
हो तुम्हाला कशी नशा आहे तशी मला पण नशा आहे बरं का.
म्हणून ते मग कोण मालकाने पाहिलंच होतो आक पिचकारी मारताना.
बरं मी काय म्हणते, इथं भांडणं करण्यापेक्षा अजून कोण दिलं आपल्याला घर?
आता कवा भेटायचं कवा नाही, मग आता नाही भेटलं रस्त्यावर राहायचं का का पुला पुला खाली राहायचं, पुला खाली राहू चल, ब्रिज खाली कसं राहते लोक.
नाही हो, नाही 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 नाही, मला नाही आवडत. मला आपण काय भिकारी का दलिंद्री लागली का?
मग आता रूम भेटूस तर
अहो आपल्याला बघून लोक काय म्हणतील?
तर काय म्हणणार आहे मग आता रूम नाही भेटलं म्हणून राहतो म्हणून आजचे दिवस.
बरं चला कुठंतरी घर बघू, लय बोर झालं उन्हात फिरून फिरून. बरं काहीतरी थंड बिंड असेल तर बघा बरं.
आता या रस्त्यात मला कुठे दुकानात दिसणार.
तुम्ही कुठं आणलं काय माहिती, बोलता बोलता बाई.
बरं चल, भूक लागली ना, वडापावचा नाश्ता करू. हा जा जा पाहू आता या इकडे विचारू पाहू.
हा ना चला ना. अहो इकडे इकडे दिसतंय बरं का घर. ओ ऐका ना, इकडे घर दिसतंय, तिथं म्हातारी बी दिसू राहिली कोणतरी.
हा आहे का?
जा बरं तुम्ही पहिले, तुम्ही काहीतरी करा बरं.
नाही चाल तू चाल ना,
अहो मी आले तर तिने द्यायला पाहिजे ना. हो
सांगायचं आपलं लग्न वैरे म्हणून
लग्न होईल नाही?
सांगायचं,
काय बोलता तुम्ही?
सांगायचं ना
पण ती म्हणाली तुम्ही एकत्रच करा आता, लग्न होईल.
लग्न वैल.
वा ते त्या पिक्चर वाणी का बबली आणि बंटी आहे ना.
हा
चला पण बाई घर लय मोठं दिसू राहिलो.
त्याला गोदड वाळा वर लयच भाडे करून राहतात काय?
अ अरे बाबो, मग आपल्याला दिल का हो?
हा काय आता
हा ना लय मोठं घर दिसतंय. बरं मा पण ऐका ना, माल पाणी पण लय असेल ना तिच्याकडे.
सगळं भाडे करूच दिसतंय वर तेव्हा. मग काय करायचं?
मी सांगू राहिले हो.
अरे रोम तर भेटू दे तुला, माल पारेश काय करायचंय?
हा ते तर बघा चला. अहो घर लय मोठं दिसतंय म्हणून विचारलं जरा सहज.
हा अजून वर बांधायचं वाटतं नाही का?
हा ना ते भारी मोठं घर आहे बरं का. पण म्हातारी पटायला पाहिजे बरं का हो, काहीतरी करावं जुगाड.
बरं बरं पाहतो पाहतो.
इथंच घर बघा बरं.
बरं मी काय तू इकडे उभी राहते, मी अगोदर जाऊन पाहू.
हा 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 जा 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 जा, जरा सांभाळूनच बोला बरं का हो दोन शब्द.
हा हा घरात इथले मालकी नाही तुम्ही?
काय? हा
आम्हाला रूम पाहिजे होता. बसू
हा बसा. तुम्ही कोण कोण आहे माझी?
आम्ही पोरं पोरं दोनच्या.
पोरं पोरं हा ठीक आहे, कप्पल नाही चालत मला.
हा का?
पोरं पोरं फॅमिली नाही बाबा मी ठेवत नाही, ते लय घाण करत्या घरामध्ये.
काय
ते मला ना असे पोरच ठेवायचे, म्हणजे मी असली म्हणजे ते काय एवढी घाण करते नाही पोरं.
नाही नाही काय माहिती मावशी, तुम्ही ना उलट फॅमिलीला रूम दिला पाहिजे.
फॅमिली स्वच्छता नाही ठेवत बाबा.
उलट पोरं सोराई ना कुठे पिचकार मारते, कुठे गाण करून त्या जाडजूड करते नाही वेळेवर, काहीच नाही, पोचा मारते नाही. बाई माणूस असले ना रूम मध्ये ती स्वच्छता ठेवते.
ती बाई जर चांगली असली टापटीप वाली तर ती व्यवस्थित घर ठेवल.
तुम्ही माय बायको पा.
हा, पण असली काय काय बाया घाणेरड्या राहत्या, अं, चांगलं किचन साफ ठेवीत नाही, कोणतंच क- स्वयंपाक खोली साफ ठेवती नाही, इथे तिथं पसारा आणि घाण करून जाते.
हा माय बायको नाही ना बरं का मावशी? मावशी माय बायको जर तुम्ही पाहिले ना हसत रूम द्यायचं आम्हाला. तिला आहे ना अंगावर माशी बसली ते सहन नाही होत.
भाऊ तुझी बायको मला पाहायची नाही, घर कसं ठेवती हे मला पाहायचंय.
हा हा मग मग तुम्हाला तेच म्हटलं ना, तिच्या अंगावर माशी बसली तर तिला सहन नाही होत.
हा,
तेव्हा घरात जर घाण दिसल्या सहन होईल का सांगा बरं तुम्ही. हा मागच्या एका बा रूमवाल्या ना आता खाली करून दिलं, त्याचं ते डिपॉझिट संपलं होतं ना.
म्हणजे तुम्हाला हुसकून दिलंय का काय रूमवाल्यांनी?
नाही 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 आम्हीच काटावर तिथे राहायचं.
मला तर असंच वाटतंय, वैतागेल दिसत आहे तुम्ही.
हा त्याच्याकडून आम्ही म्हटलं नाही नाही हो व्हायचं नाही, मी कामाला एअरपोर्टला
नाही ना? आणि भाडं एकदम वेळेवर द्यायचं. हा, सात तारीख आली तर सात, नाही तर एक तारखेला.
दर बाय बाय एकच. हा
हा, एक दिवसाच्या आधीच मला भाडं पाहिजे आणि ते बी घरी येऊन द्यायचं.
चालेल तुम्हाला एक तारखेच्या आधी घरीच जा मग.
मला कटमट कटमट करणारे माणसं नाही आवडत.
पण राहायला आम्ही तुमच्याजवळ राहणारे पैसे इकडे द्यावे.
हा
तुम्ही तुम्ही राहायला इकडेच आहे का?
हा
तुम्ही खाली राहता का?
हा.
मग आम्हाला कुठं वर का?
आता माझं घर इथं आहे म्हणजे मी इथंच राहणार ना.
हा नाही पण तुम्ही खाल्ल्या खाल्ल्या रूम मध्ये राहत असेल ना?
मग कोणत्या रूम मध्ये राहते मी?
पण लय भाडं करून राहते वाटतं ना?
हा, गण ना सात आठ खोल्या आहे.
पण भाडं काय तुमचं? हा का?
मग खाली वर माग पुढं.
हा नाही येताना पाहिलं लय कपडे वाळत आहे ना, म्हणलं पॅक आहे बाहेर रूम इकडं.
मग हा हा,
काय भाडं आहे तुमचं?
भाडं आहे दहा हजार पंधरा हजार.
एका रूमचे?
मग काय बाहेर बाहेर काय भाव चाललाय जरा माहित करून या.
बेडरूम किचन आहे का? नाही बेडरूम किचन आहे का?
हा,
हॉल आहे चांगला.
मग
पण भाडं लय होतं.
पण मग सोय पण तशी आहे ना भाऊ, गरम पाणी आहे, टॉयलेट बाथरूम फॅन.
सोलर सोलरचं पाणी सोलरचं असेल ना?
हा हा हा, सगळे.
सोलरचं संडास बाथरूम मध्येच आहे ना का बाहेर आहे?
म्हणून तर बाहेर मधीचे ना भाऊ, असं काय करतो मग.
सेपरेट ना आम्हाला का ते बा बायकोला ना सारखं जावं लागत.
ए भाऊ दहा टाइम जाऊ दे, पण स्वच्छता ठेवा. मला एवढंच आहे, पाणी भरपूर आहे, चोवीस तास पाणी आहे आपल्याकडं.
हम्म नाही पाणी भरपूर असलं, पाणी भरपूर जर असलं ना तुम्ही तुमच्या बाथरूम सुद्धा रोज येऊन पाच जा, चांगलं आहे का कसं आहे.
हा हा,
हा हा आम्हाला त्याच्यात का खायचं झोपायचं, मला आम्हाला स्वतः ठेवावं लागेल.
आता ते स्वच्छता ठेवणं ते तुमचं का हातात आहे. हा हा हम्म हा हा, चला दाखवते चला.
दाखवा तुमचा रूम कसा आहे. चल कुठं इकडं पाठीमागे आहे का?
हा, इकडे बी आहे, इकडे बी आहे.
मग चला इकडे दाखवा कसं काय.
हा, इकडे आहे बघा. हा मग मला चप्पल घालू द्या.
हा बॅग कुठे ठेवली? बॅग कुठे ठेवली? चला चला चला.
कोणता हा आहे का?
हे बघा एकदम मस्त आहे.
अरे वा.
गच्ची बिच्ची आहे आपली, झाडं लावले इकडं, मोकळी हवा आहे बघा.
हा हा अरे वा. हा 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 चालेल चालेल बरं का.
हा हा बघा. हम्म
बरं याचा या रोख जायला भाडे येऊन सांगा बरं.
वाड.
सांगा. हा
आता तुम्ही किती जण आहे?
आम्ही दोघंच नवरा बायको.
दोघाच आहे ना?
हा
मग तुम्हाला वन रूम चालेल का?
हा
आणि इकडं इकडं बाथरूम आहे.
हा
हा त्यांना बाथरूम इकडे आहे.
हा
मध्ये त्या बाजूने एक रूम आहे, किचन आहे, हा दरवाजा आहे.
हा हा
हे इकडे तुम्ही या बाजूने राहू शकता, इथं वावरू शकता.
हा
हे बघा वाटा आहे, इथं नळ आहे. हा इथं बसू शकता, मोकळे हवा आहे बघा, एकदम मस्त.
हा हा झाड बिड चालेल.
हा छान आहे.
झाड झाड का जांभळीचं आहे काय?
हा तुम्हाला टेन्शन नाही. इकडे राहिले म्हणजे तिकडे आमचे कसं येणं जाणं राहतं, सुना पोरं सोरं माझे नातुंड नाही का.
हा बरं भाडं सांगा ना.
हा भाडं आता तुम्हाला सांगितलंय.
नाही नाही मागच्या पाठीचा रूम म्हणलं ना.
आता तुम्ही म्हणता कामाला आहे, मग काय भाड्याचं एवढं खालीवर पाहताय?
हा कामाला असं मग काय लोक काय वाटायला निघाले काय?
अहो वाटायला म्हणजे तुम्ही फुकट देणार आहे का?
मग
मी घर देणार आहे तुम्हाला राहायला? हा मग
नाही ते बरोबर. मग घ्या, किती घेणार? घ्या दोन हजार रुपये घ्या.
अहो दोन हजार येणे झाले का? दोन हजारचं बाहेर काय जात? दोन हजार ही बोलायची वस्तू आहे का?
तर का जा ना.
हा दोन हजार गड्या हात काही वस्तू येते का?
मग
जा ना पाहायला तुम्ही.
अहो येतं हो, सगळं येतं.
नाही नाही दोन हजार म्हणजे काय बात आहे? काय घर आहे का काय वस्तू द्यायची?
बरं अडीच हजार घ्या. अडीच हजार देतो अडीच.
अहो दोन हजाराला साडी येत नाही चांगली.
अडीच हजार देतो. तुम्ही कुठे चालल्या?
नाही नाही अजिबात नाही, अडीच हजार नाही बाबा.
हा जवळ या, जवळ या ना.
आपलं एवढं चांगलं घर आहे सिमेंट कोब्यामध्ये, मग या आहे ना जवळ, काय आता काय गळ्यात उडून पडू काय?
मग अडीच हजार नाही हो, नाही नाही अडीच हजार घ्या.
अडीच हजार काय बात करता आहो तुम्ही? नाही नाही ए बा अडीच हजार इथं एवढ्या एरियामध्ये कुठंच भेटणार नाही तुम्हाला अडीच हजार रूम मध्ये रूम.
आम्ही दोन्ही जायचं पोर नाही स्वार नाही काही नाही. मग मग किती लावायचे?
हा चांगलं तुम्हाला परवडत असेल तर घ्या, नाही तर चला आम्हाला दुसरे भाडे करी तयारच आहे.
किती पण किती? अहो पण किती किती?
कम से कम दहा हजार रुपये.
ए दहा हजार काय बोला तुम्ही?
हा
हा ते काय एसी वीसी काय
अहो एसी एसी पण देते ना तुम्हाला सगळं आहे ना, एकदम स्पेशल रूम आहे.
काय एसी? हा वन रूम किचन आहे, त्याला दहा हजार रुपये.
मग
हा
तसं घर आहे म्हणून त्याची किंमत तशीच आहे, माल तसं मोल.
हा काय चार चार भीती बांधले नाही एक असा
अहो चार भीती बाहेरून दिसत्या तुम्हाला, संगमरवरी दगड आहे, फरची आहे, मध्ये जाऊन बघितलं का तुम्ही?
त्याच्यावर काय आम्हाला का डो त्याच्यावर काय संगम डोक्यावर दगडावर डोकं आपटायचे का आम्हाला?
ते अहो ह्या पा हो हे असं गिराईक नाही, कटकटे पाहिजे बरं का मला एकदम.
बाय बरं पाच हजार रुपये घ्या जरा.
हे बाय सर
घ्या पाच हजार घ्या.
पाच हजार तुम्ही लयच कमी करते हो.
हा ऐका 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 जरा ऐका.
हे मोजून देतो बरं.
हा ठीक आहे, आता तुम्ही लय गया वया करू राहिले तर ठीक आहे, पाच हजार तर पाच हजार, पण वेळेवर द्यायचे बरं का पैसे आपल्याला.
हा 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 नाही नाही
कटमट अजिबात चालणार नाही. हा, आपला हिशोब रोख ठोक राहतो. हा
हो हो हे बघ, काही काळजी करू नका. हे बघ, आता पहिला पहिल्या महिन्यात भाडे तुम्हाला देऊ राहिलो.
आणि डिपॉझिट द्या ना काहीतरी.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
अहो, दहा हजार डिपॉझिट द्या आणि पाच हजार भाडं घ्या.
हे बघ, पाच हजार.
डिपॉझिट द्या, पळून बिळून गेले तर तुमचं काय घ्या.
तुम्ही भाडं बरं भाडं भेटलंय तुम्हाला?
हा
भाडं भेटलं या महिन्याचं?
हा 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 आपण डिपॉझिट नाही ना दिलं.
पुढच्या पगार पेमेंट झालं का माझं? डिपॉझिट देतो ना, देतो ना मग. अजून पेमेंट होईल नाही ना.
नाही डिपॉझिट द्या बरं का, तुमचा काय भरोसा नाही.
हा दे अहो, द्या ना.
हा हा ठीक आहे ठीक आहे, भाडं दिलंय पण डिपॉझिट पण द्या.
तुम्हाला भाडं कोणी रोख देतं का सांगा बरं? हा पाच हजार. हा हा पाच हजार दिल बरं का?
हा हा चला.
हा मोजून.
हा ठीक आहे, हा ठीक आहे ठीक आहे.
चला चला आता मग मा बायकोला घेऊन ये तुम्ही.
हा की बाई इतका वेळ म्हणा आम्ही बायको नाही ना, आता म्हणे बायको आहे.
मा बायकोला. अहो तुम्हाला बोला ना बायको आहे ना, काय राहतो तुम्ही पोर मग.
हा, बरं बरं ठीक. पोर इतका वेळ म्हणता बायको, इतका वेळ म्हणता पोर, काय हो तुमचं चाललंय काय?
हा नाही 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 ना पोर आहे
हा काय काय
बायकोला.
अहो काय बायको पोर आहे का बायको आहे नक्की?
अहो बायको आहे ना.
इतका वेळ म्हण पोर, आता म्हणता बायको.
आता तुम्ही मग अहो काय करता, रूमच भेटा ना आता, भेटलाय तर द्या.
अहो चाललंय काय तुमचं?
आणू द्या माय बायको, ती कुठे राहणार आहे सांगा बरं.
बरं ठीक आहे, पण चांगले राहाल ना?
हो मग नवरा बायको आम्ही नवरा बायको.
हा ठीक आहे, चला या घेऊन, चला जाऊ दे.
ये.
आता तुम्ही बोर्ड दिलाय म्हणून.
हा
हा ठीक आहे.
अरे ऊन लागल ना पोराला, नीट पदर घे. चल भेटलाय रूम.
भेटला ना?
हा हा
हो, काय केलं तुम्ही जादू?
चाल तू नको डोकलो आता. हे पोराला सांभाळ.
बर बर.
हा
हा हा हा हा. ह्या कोण आहे हो?
मालकीला काय लय नको डोकं लावू जरा, मालकीला लय खडूस आहे. देत नव्हते देत नव्हते लय आता पाया पडलोय.
हा ना, हा का?
हा
बरं झालं हो. अहो एवढ्या फुफाटात कुठं आणलं हो?
नाही ना अगं लय बरं का अरे
बाई ग,
रूम मध्ये आपण बाहेर बाहेर बसायची सावलीला पोराला घेऊन. हा
अगं बाई, या संडासच्या टाकी बाथरूमच्या टाक्या इथं बसता काय?
ये
अहो इथे संसार करायचा का?
ये ना इकडं.
अहो एवढं संडासा संडासाची टाकी आणि बाथरूमची टाकी.
अगं माझा तुझ्या रूम दिला, माझा आपल्या रूम नाही भेटत, माझा काय करायचं?
अहो आपली लायकी तुम्ही काढली का?
काय नाही माहीत
हे एवढं पोर आणि त्या पोराला घेऊन इथं संडास बाथरूम पाशी राहायचं.
घ्या नका डोकं लावू. पाच हजार रुपये दिले तिला.
हे हे बाथरूम पाशी पाच हजार.
हा
बाई जाऊ द्या, मी राहते आता.
मग राय ना, मग आता कुठं येणार ती? हा
हा ना, पण का?
उन्हात आणायचं आपल्याला बरंच नाही. एक तर रूम लवकर भेटती नाही, भेटला एक होते कोणतं बरं आहे.
हा ना, हा ना. बरं मी काय म्हणते, माझ्या मिसेसचा डब्बा कुठं ठेवलाय?
आता तो कोटला आता मी काय सगळं घेऊन येतो का? हे माहित अमुक पैसे सगळे तर माल क्वार्टर माल क्वार्टर कुठली धर.
थोडी द्या, थोडी द्या ना, थोडी द्या ना. लय मळमळ होती हो पण हिनी.
काय नाही होत आवरला.
हा
त्या पोराला जीवला पोर कुठे?
अहो सगळी उडून गेली ना.
चल
बाई हे कोण नवीन आहे? तर भाडे करू आले वाटते. अच्छा,
काय माझी क्वार्टर कुठे क्वार्टर? हा,
मी त्यांचा अर्धे तिथंच टाकून दिली.
सगळं सगळं आणली का? मला प्यायचे.
ई, कोण आहे तुम्ही? आणि इथं काय पचपच चुकताय?
तू कोण आहे? तू कोण आहे?
तुम्ही कोण आहे?
तिथं मी भाडे करू शेजारी राहते. अहो तुम्ही तिथं काही दिसले नाही मला. मी एक महिना माहेरी गेली होती, म्हटलं बघू तरी कोण आहे इथं पिचकाऱ्या मार राहील कधीच.
आम्हाला एक महिना झाला, एक महिना.
एक महिना झाला का?
हो. तुम्ही इकडे भाडे कर,
आणि किती भाडं देता तुम्ही?
तुम्ही किती जाता तुम्ही सांगा ना.
तुम्ही सांगा ना आधी.
मी देते दोन हजार.
आमच्याकडून पाच हजार घेतले तिनं त्या म्हातारीनं.
का तुम्ही अं, पाच आणि ती दोन ते ती
पण आता काय माहिती त्या बाईनं ते म्हणा
ती म्हातारी तसली ते तुम्हाला काय सांगू, ती एकाला एक सांगते एकाला एक सांगते माहिती का?
नाही नाही ते बरोबर. अगं ते असं आहे, ऐक ना, ती काय म्हणली मला माहिती का? भाडे रूम विचारायचं टायमाला ते म्हणा मी पोराला देते म्हणा, पोरा पोरायला.
काय? अरे देवा, मग ही तर कुटुंब वाटतंय.
तुमचं कुटुंब आहे का? तू एकटीच आहे?
आम्ही फॅमिलीच राहतो.
तिने मंगळसूत्र घातलेलं आहे. लग्न झालंय का बाई तुझं?
हा का?
हा.
मग पाव
आम्ही ना लव्ह मॅरेज, आमचं लपडे, त्याच्यामुळे तिला भाडं वाढावं घेतलं. मी तिला सांगितलं आमच्या दोघांचं लपडे म्हणून.
म्हणजे तुम्ही तुम्ही काय लपडा बिपडा सांगायला गेले होते का काय?
मग तिने कसे वाढवले मग सांगितलं नाही तर?
नाही सांगितलं नाही तिला.
मग
ती बाई ना लई खडूस आहे, एक नंबरची खडूस आहे.
हा हा
अशी मालकीण चांगली नाही, अशी दुसऱ्या मालकांना सारखी नाही ती.
हा ना?
एक नंबर खडूस आहे ती.
नाही का?
ती नुसते पैसे उकळते, डिपॉझिट घे हे घे.
हा हा हा
आता आमचं डिपॉझिट तिने किती मागं परत वाढून घेतले, तिने पंधरा हजार दिले, ते अजून पाच हजार वरतून मागे.
हा
बरं ऐका ना, तुम्हाला एवढं पाच हजार का बरं दिले?
हा
तुम्ही कोणचे कपडे घालून गेले होते का?
हा.
का काय तुम्ही छेडछाड केली तिची?
कोणाची? होय, काय बोलते का तू?
हा, मग हिच्याकडे दोन हजार, तुमच्याकडे पाच हजार.
अगे ती काय म्हणा, मी ते म्हणा पोरं पोराला रूम देते आणि फॅमिली असले का घरात रूमची स्वच्छता ठेवते नाही येते आणि कपलला देते नाही ते म्हणा आम्ही.
अहो पण हे काय, अहो पण हे काय लग्न झालेलंच आहे ना.
तुम्ही तर लय स्वच्छता ठेवता बरं का, असे पिचकारा मारलं तर इतकं स्वच्छ होतं ना घर.
हा. हम्म.
आम्हाला फरशी पुसायचा ताण नाहीये.
मग का बाई लावली का मला?
नाही.
हे आम्ही थुकून थुकूनच घर साफ करतो
सा-
ही बाई
हाय ना हो?
हम्म.
हे तंबाखू खाताना मी मिसळ लावते बाई.
मी दारू पितो परत मग.
हा पण लय मजा येते, काय सांगावा का हो?
<laughs>
है ना?
बरं आहे, तिला असलेच भाडे करू पाहिजे.
म्हणजे
म्हणजे असले असले सुशिक्षित असले म्हणजे एकदम भारी राहतात ना तुम्ही चांगलं.
मग आम्ही खराब नाही बाई, आम्ही सिटीतले सिटीतले.
तुम्ही घेता, तुम्ही तुम्ही घेता थोडीफार.
आम्ही नाही, मला नाही बाई असं शॉक, माझ्या नवरा तर पटतच नाहीये.
थोडीशी मिसरी लावता का? थोडी मिसरी लावता?
नाही बाई, हे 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 चालतच नाही आमच्या
दे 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 ना.
अहो दोन बोटाचं लावा.
घरात. माझ्या नवरा लगेच हुसकून दिली मला घरातून, मला नाही चालत बाबा हे. बरं जाऊ दे, मी येते हा.
बरं बरं चालेल. लय भारी दिसते बरं का ती, एकदम चॅप्टर दिसते ती पोर.
हम्म. हे जाऊ दे, काय करायचं आपल्याला.
हा
बरं मी काय, चल मला जेवायला वाट, चल.
ह्याच्यावरच खाता का?
हा त्याला काय होते?
चालतं मग.
चल.
माझा अंड्याचा रस्सा केलाय.
अंड्याचा म्हणजे अंडे बाजूला केले, रस्सा केला का?
हा खाऊन तर घ्या, केलं तसंही.
काय तू ना अंडे राहू दे मला काही.
बरं चालेल
चल.
बाई.
आशा मावशीला सांगते आता. आशा मावशी
काय ग?
या बरं बाहेर.
बाई भाडकरांचा ना लय वैताग आलाय बाई मला.
आता भाडेकरी बद्दलच बोलायला आली मी.
हा हा
अहो, काय झालं माहितीये का? भाडेकरी अशी मिस्त्री लावती ती बाई आणि तो माणूस तंबाखू चोळतो.
हा पिचकाऱ्या भया.
नुसतं पिचकाऱ्या, असं मोठ्या मोठ्या पिचकाऱ्या, सगळं लाल लाल करून ठेवलं घर पूर्ण काळ.
तरी मी त्यांना म्हटले होते पहिले, अगं खोली घ्यायच्या आधीच म्हटले होते का घर साफ ठेवायचं. आणि मग ते
आणि इतकी अं, म्हणजे ना मला तर असे त्यांना तर कोणी ठेवणार नाही. दारुडा बी तो माणूस त्या दिवशी गटारीमध्ये गटारीमध्ये पडलेला.
हा
असले का भाडेकरू ठेव?
दोघांनाही सवय आहे का मिस्त्री लावी का ती बाई?
किती पचापच निसते ते, तोंड खोललं तर असं दुर्गंधी येते. मी अशी दूरच होती बाबा.
भया
तुम्ही तर म्हणे मी माझी लय रूम स्वच्छ. मला तर थांबा, मी काय म्हणजे ऐकून तर घ्या.
अगं विच हा
मला तर लय म्हणत होत्या माझी रूम अशी साफ कर, एक कण दिसला तर लगेच मला, मी तर एवढी साफ ठेवती तेवढं तर कोण ठेवणार बी नाही.
अगं पण त्यांना विचारून घेतलं होतं, म्हणजे बाई चांगले दिसत त्या बोलून चालून
कोण ठेवलं आजपर्यंत एवढं? थोडंफार थोडंफार पडलं तर लगेच तुम्ही मला बोलत राहता आणि हे असं गच्चळ लोक ठेवले मग.
असे घाण घाण करते का? चाल बरं मला घेऊन चल चल, मला दाखव जरा त्यांची काढते मी जरा.
आणि ती रूम मला द्या बरं का आता.
बाई सारखी चप्पल विसरते या वैताग वैताग आलाय मला.
माझी सासू येणार आहे, मला रूम पाहिजे नाही.
हा चल कशी ठेवली. ए ए बाई ए काय ग
पाहिलं का? पाहिलं पिचकारी?
आ बाई बोला ना,
काय कुठे तुझा नवरा?
का बरं काय झालं?
ये काय सगळं पिचकार ये बाया, काय काय ई बाई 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 काय काळ ग जिथं तिथं, इथं डाग तिथं डाग, इथं काय बाई बया.
करून ठेवले पण अहो पहिलेच होत ते जाग,
पहिले नव्हते डाग बाई, पहिले एकदम स्वच्छ घर होतं.
पहिलेच होते
नाही नाही बाई माझ्या घरात असं तेल सांडलं तरी भरून गाव एवढं स्वच्छ घर होतं म्हणून पहिले होते. हा
हा होते डाग हो मावशी, कसलं खोटं बोलता? होते बरं का डाग होते तिथं.
होते ना डाग ताई.
मग
डाग नव्हते, घर स्वच्छ असं मस्त आरशासारखं घर होतं माझं. आणि म्हणजे डाग होते
अहो आता बी स्वच्छ आहे, तुम्ही आजूबाजूला बघा ना हो. ओ ताई सांगा ना हो.
आणि ये बाया दारात घाण घरात घाण आणि कुठं गेली गोरी पान, हे काय नुसतं पाहूनच गेला का काय?
हे काय आता तुम्हाला ठेवायचं नाही.
ओ बाई थांबा, मी माझ्या नवऱ्याला बोलवते.
हा बोला.
आहो आहो
हे बाई मला असे वाडे खरे नाही पाहिजे. आत्ताच्या आता माझी रूम लगेच खाली करायची, लगेच
आले बाई. ओ बघा बरं, ह्या रूम
हा
लगेच म्हणजे लगेच.
खाली करायला लावताय.
अजिबात मला मला अजिबात ऐकून घ्यायचं नाही कोणाचं.
हा हा काय काय
ए भाऊ भया हे दारू बाई याला तर सुद्धा नाही का की बाय बाय बाय
हा.
अहो ते बघा ना, त्या मावशी
काय
तू बाहेर का बरोबर आहे?
ओरडताय, त्या मावशी काढून देताय.
घरात जाय, घरात घरात जाय.
भांडे फेकून देईल मी बाहेर बर का.
पाहिलं ना, पिऊन आलाय पाय तो माणूस.
ए बाबा ए अरे एवढी कोणी दिली तुला? ए फुकटची भेटली म्हणून का किती प्यावा का काय?
मग पैशाची पेला मी मालकीन बाई, मी पैशाची पेलो.
काय त्या पैशाचीच प्या
मालकीन बाई, मग तुम्हाला भाडं बी देते नाही, बोला ना तुम्ही.
मग एवढी प्यायची का मला भाडं दिलं नाही? दोन महिने झाले भाडं दिलं नाही. खोली खाली करायची मुकाट.
देऊ ना देऊ ना देऊ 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 देऊ.
नाही नाही देव देव बी काही लगेच खोली खाली, नाही तर मी ना रस्त्यावर रस्त्यावर तुमचं सामान फेकलं.
ओ बोला ना.
नाही
हा मला काही घेणं नाही.
नाही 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 नाही
नाही
चला चला
नाही नाही
पाय पड, पाय पड.
उठा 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 लोक, चला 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 लोक चला.
नाही नाही अहो मावशी थांबा ना.
बाय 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 काय वाईट लागे बाई असं घण का अगं इतकं घाण घर करता
अहो अहो ऐका ना, ऐका ना,
पाय
का बाई? तू बाई आहेस का
अहो ऐका ना,
पाय
अवदासा? हे बाई, ही अशी बायको ही अवदासा ना, हं?
अहो नका हो.
हो पाय पडतो पाय.
कसली लक्ष्मी आली. चला सामान काढ काढ, फेका तिकडे.
अहो बोला ना, अहो बोला ना,
मला ना
अ अ
द्या काढून, दाखवा.
अहो बोला ना,
थांब थांब
मालकीन
अहो नका
हात द्या, हात द्या, हात द्या,
थांब थांब, मला
काढू, अहो नका
हात.
हात दे ग बाई.
काढू. ओ ताई, ओ ताई, ओ ताई, ओ ताई,
मालकीन अ ऐका ना.
हा हा नाही, तुम्ही लय गद्दार आहे.
ओ ताई, ओ ताई नका, ओ ताई, ओ ताई, ओ ताई,
काय चला फेका.
अ अ नका ना.
हे
घ्या. हे यांचे आहे बघा, द्या काढून यांना इकडून.
अहो नका.
राजा पोराचे बाळा ते ते
चला फेका फेका तिकडे. बाळा ते बेळा ते
अरे देवा, अहो अहो
पोराचे बाळा ते हो.
आम्हाला काही घेणं नाही. चला घ्या तुमच्या पोर आहे घ्या तिकडे
धरा, घ्या का तुम्ही.
हा.
आणि तुमचा संसार आहे घ्या. जा तिकडे, तुम्हाला कुठं खोली भेटत, जा तिकडे. चला घ्या. हे बया, हे काय हे काय घर ठेवू नाही का? सगळी घाण घाण घाण. कुठं गेली गोरी पान? हे भया, काय या बाबाला दारूचा हिशोब घेशी असा दारुड्या मारुड्या.
का मावशी, तुम्हाला कळलं नव्हतं का अगोदर हे असले भाडे ठेवता?
लगेच निघा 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 का पोलीस कंप्लेंट करू?
ओ नाही नाही नाही,
पैसे द्या, पैसे द्या,
लगेच निघा.
थांबा,
पैसे द्या,
पैसे
ओ थांबा, ओ थांबा,
पैसे द्या.
पैसे तुम्ही द्या मला.
ओ आम्ही आम्ही राहिलो होतो, ह्यांनी ऍडव्हान्स पैसे दिले. हा मग पैसे द्या ना.
हा
ऍडव्हान्स तर दिलाच नाही. ऍडव्हान्स देतो देतो म्हणे, नुसतं भाडंच दिलं मला.
नाही
दिले ना मग मागून मी अर्धवट काढतोय आम्हाला.
हा आता चार महिने झाले, फक्त एक महिन्याचं भाडं दिलंय. हा
ओ काय म्हणताय बघा, ते दिले होते का नाही पैसे?
नाही नाही आडवा नाही.
तो बाबा दारूच बोलतो, काही समजत नाही.
त्यांना असले असले बेवडे असले कंटाळे लोक नाही चालत.
हा असे घाणेरडे लोक अजिबात आवडत
द्या इकडून.
हा.
नाही आम्हाला. निघा निघा रे. ए बाबा ए, आता जातो का खातो?
अरे.
चला हो,
चप्पल आहे का कुठं?
घ्या चप्पल, घ्या चप्पल.
चला जाऊ द्या, चला
चल लवकर निघ, निघ लवकर,
काय
चला.
निघ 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 निघा निघा निघा
ओ चप्पल मारू नका, ओ चप्पल मारू नका, आम्ही बेइज्जत नाही, पळा.
घ्या.
निघा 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 लवकर.
ओ चप्पल मारू नका, पळा. अहो हे पण.
ए, बेवडे बावडे असे आले.
काय तुम्ही मावशी असले ठेवले तिथं.
शी. मला भाडं नाही भेटलं ना तरी चाल, माझा रूम खाली असला चालेल.
तुम्ही करा मावशी, एक काम करा ना, माझी सासू येणार आहे.
हा हा
हे रूम पाचशे रुपये एक्स्ट्रा देते मी, अडीच हजार रुपये ही पण रूम द्या ना मला.
हा चांगली ठेवशील ना बाई?
चांगली ठेवाल ना?
पण हे लोकांना हा ठेव बाई.
नाही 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 तसले नाही ठेवणार मी, एकदम चांगली ठेवाल.
हा बरं ठीक आहे.
चला.
चल.
हो.